नाना पटोलेंना सत्तेची मस्ती आणि माज आलाय, पाय धुण्याच्या प्रकारावरून गोपीचंद पडळकरांची टीका. चार जादाचे खासदार निवडून आल्याने नाना पटोले यांना सत्तेची मस्ती आणि माज आलाय, अशा शब्दात भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांनी टीका केली. तसेच नाना पटोले यांना स्वप्न पडले असले तरी ते ते मुख्यमंत्री पदाची शपथ घेत आहेत. त्यामुळे कार्यकर्त्यांकडून पाय धुवून मुख्यमंत्री पदाच्या पायऱ्या चढत असल्याचं स्वप्न ते रंगवत आहेत. त्यामुळे महाराष्ट्राच्या जनतेनं बोध घ्यावा असं मत देखील पडळकर यांनी व्यक्त केलं आहे.
काँग्रेसची प्रवृत्ती, संस्कृती घराणेशाहीची आहे. हे प्रस्थापित पहिल्यापासून सत्तेमध्ये राहिलेली लोक आहेत आणि त्यामुळं ते नेहमी अशाच पद्धतीनं वागतात आणि म्हणून देशातल्या लोकांनी नरेंद्र मोदी साहेबांसारखं सर्वसामान्य कुटुंबातलं नेतृत्व चॉईस केलं आणि त्यांना पंतप्रधान पदावरती बसवलं. महाराष्ट्रामध्ये प्रचंड काँग्रेसची वाताहत झाली होती. आता चार जागा जास्तीच्या निवडून आल्याच्या नंतर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष यांच्या डोक्यात सत्तेची मस्ती गेलेली आहे, सत्तेचा माज त्यांना आलेला आहे. मला वाटतंय त्यांना स्वप्न पडत असावीत की बहुतेक त्यांचा आता मुख्यमंत्री पदाचा शपथविधी होतोय आणि त्याच्यासाठी कार्यकर्त्याकडून पाय धुवून आता त्या मुख्यमंत्री पदाच्या पायऱ्या चढत आहेत, असं काहीतरी स्वप्न त्यांनी रंगवलेलं असावं आणि म्हणून कार्यकर्त्यांना तशा पद्धतीची वागणूक दिलेली आहे. महाराष्ट्रातील जनतेने यातून बोध घेतला पाहिजे. आज काही चार खासदार यांचे जास्तीचे निवडून आल्यानंतर कार्यकर्त्याकडून स्वतःचे पाय हे धुवून घ्यायला लागलेले आहेत. उद्या जर तुम्ही ह्यांना सत्ता दिली तर हे कशा पद्धतीने वागतील हे महाराष्ट्रातल्या जनतेने ठरवावं.
Bureau report, S B N Marathi, Sangli.